बुलढाणा जिल्ह्यातील देऊळघाट गावात केवळ वरातीत नाचण्यावरून दोन गटांमध्ये तुफान राडा झाला. या झटापटीत सहा जण गंभीर जखमी झाले असून गावात तणावपूर्ण शांतता असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळघाट गावात आज सकाळी साडेनऊच्या सुमारास दोन गटांमध्ये भीषण हाणामारी झाली. एका क्षुल्लक कारणावरून उफाळून आलेल्या या वादात गावात अक्षरशः दहशतीचं वातावरण निर्माण झालं. काल देऊळघाट येथील काही तरुण जालना जिल्ह्यातील गोद्री गावात लग्न समारंभासाठी गेले होते. वरातीत नाचण्यावरून तिथे किरकोळ वाद झाला होता. हाच वाद मनात धरून आज सकाळी धनगरवाड्यात राहणाऱ्या काही तरुणांवर टोळक्याने हल्ला चढवला. या प्रकरणात नंदू लवंगे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला असून त्यांच्या वाहनाचीही तोडफोड करण्यात आली. याचवेळी गावातील बसस्टँडवर ऋषिकेश सुसर या तरुणाला आठ ते दहा जणांनी अक्षरशः लाथाबुक्क्यांनी व काठ्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. या घटनांमध्ये काही गटातील एकूण सहा जण जखमी झाले असून त्यांच्यावर बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार गजानन कांबळे यांनी पोलीस कुमक घेऊन गावात धाव घेतली. परिस्थिती नियंत्रणात आणली असून सध्या गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात आहे. गावात तणावपूर्ण शांतता असून पुढील अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस सतर्कतेने गस्त घालत आहेत.
काल रात्री मी पुण्याहून आलो आणि मी घरी झोपत अस झोपेला असताना बाहेरून एकदम जोराजोरात आवाज आला. मग काहीतरी भांगूर झालं. मी ते पाहता समजा गाडीजवळ म्हणजे बाहेर निघलो बाहेर निघलो आणि एकूण <clears throat> पन्नास शंभर लोकं आले आणि त्यांनी डायरेक्ट दगडं बिगडं मारणं सुरू करून दिली. माझ्यावर अटॅक केला. माझी गाडी माझी गाडीही फोडली आणि माझ्या गाडीतून दोन लाख रुपये घेऊन पण गेले. मला काहीच कल्पना नाही. मी डायरेक्ट घरातून बाहेर आलो. ते लाईनाकडे त्यांनी पैसे ठेवताना पाहिलं होतं कोणतरी. मग ते ते निमित्तच झालं जाईल काहीतरी. ते तिकडून आले पोरं पोरं चल आमच्या इकडे त्या गल्लीतले पोरं होते की दहा बारा जणं तिकडून आले पन्नास शंभर जण डायरेक्ट दगडं इकडे मारत मारत विटा गिटा मारल्या काही कुऱ्हाडी सरवटे हातात त्यांचे. हे पोर इकडे पळत सुटली. मी आलो बाहेर, मलाही मारलं, गाडी फोडली, पैसे घेऊन फरार झाले.